श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 13. पोटदुखीवर पक्वान्नाचे औषध. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्ध मुनींची स्तुती केली व पुढे नृसिंह सरस्वतीचा वृत्तांत आणखी सांगावा अशी विनंती केली. त्यांची जिज्ञासा पाहून सिद्धांना फार संतोष झाला आणि ते म्हणाले, प्रयाग येथे नृसिंह सरस्वती काही काळ राहिले. तेथे माधव सरस्वतींशिवाय आणखी फार प्रज्ञावंत असे 6 शिष्य त्यांना मिळाले. त्या शिष्यांबरोबर ते पुन्हा दक्षिणेस कारंज या गावात आले. त्या सर्वांना गावातील लोक मोठ्या सन्मानाने पूजू लागले. त्यांना लोक दत्तात्रेयांचा अवतार मानू लागले. माधव व अंबाबाई या त्यांच्या मातापित्रांनाही नृसिंह सरस्वतींचे दर्शन घेतले. हा आपलाच मुलगा व गेल्या जन्मीचा श्रीपाद श्रीवल्लभ हे त्यांनी ओळखले आणि जगाला वंदनीय असा पुत्र तुला होईल हे वचन कसे खरे झाले त्याचे त्यांना आनंदाश्चर्य वाटले. पुत्राने संन्यास घेतला तर 42 पिढ्यांचा उद्धार होतो आणि माझ्या संन्यासामुळे असेच उत्तम फळ पित्रांना मिळाले आहे असे नृसिंह सरस्वतींनी त्यांना सांगितले. त्यांना रत्नाई म्हणून एक बहीण होती. त्यांनी स्वामींना शरण जाऊन संन्यास घेण्याची इच्छा प्रकट केली, पण ते म्हणाले, स्त्रियांनी पतीची सेवा करावी, त्यातच त्यांना मोक्ष मिळतो, तू संसारच करावास. तेव्हा त्या म्हणाल्या, माझे प्रारब्ध काय आहे? श्री गुरु म्हणाले, गतजन्मी तुम्ही गाईला लात मारली होती, शेजारी राहणाऱ्या स्त्री पुरुषांमध्ये भांडण लावले होते, तुम्हाला कोड उठणार आहे. कारण काय? गाईला लात मारलीत म्हणून आणि भांडणे लावलीत म्हणून तुझा पती तुझा त्याग करून तापसी होईल. कुष्ठरोगाने तू अगदी जर्जर झालीस म्हणजे मग माझे तुम्हाला पुन्हा दर्शन होईल. भीमा नदीच्या तीरावर अमरजा नदीच्या संगमावर जे तीर्थ आहे तेथे गेल्यावर व स्नान केल्यावर तुमचे पाप नष्ट होईल. अशा प्रकारे त्यांना मार्गदर्शन करून श्री गुरु पुढे त्र्यंबकेश्वर क्षेत्राला निघाले. त्या ठिकाणी गौतमी किंवा गोदावरी नदीचा उगम आहे. ते तीर्थक्षेत्र फार प्रसिद्ध आहे. त्या क्षेत्राची महात्मकथा मी तुम्हाला संक्षेपाने सांगतो. असे म्हणून सिद्धांनी नामधारकांना त्र्यंबकेश्वरी गौतमी नदीचा उगम कसा झाला ती कथा सांगण्यास प्रारंभ करतात.
शंकरांनी गंगा आपल्या माथ्यावर धारण करून ठेवली होती. ती जर भूतलावर आणता आली तर तेथे बहुत लोकांचे कल्याण होईल असा विचार त्र्यंबकेश्वर स्थानाच्या आसपास साळीची शेती करणाऱ्या काही ऋषींच्या मनात आला. गौतम मुनी शंकरांचा मोठा प्रिय भक्त आहे. तेव्हा त्यांनी जर मनावर घेतले तर हे काम होऊ शकेल असा त्यांनी विचार केला. त्यांनी गौतमांना तसे करण्यास उद्युक्त करण्यासाठी एक युक्ती योजली. त्यांनी योगबळाने दुर्वापासून एक गाय निर्माण केली व गौतमांच्या शेतात भाताच्या लोंब्या खाण्यासाठी तिला पाठवले. ती आपले शेत खात आहे हे पाहून तिचे निवारण करण्यासाठी गौतमांनी एक दर्भ फेकला. पण ऋषींच्या मायाशक्तीने त्या दर्भाचे वज्रास्त्रात रूपांतर झाले. त्याने ती खोटी गाय मरण पावली. गौतमांना आपल्या हातून गोहत्या घडली असे वाटले. त्यांनी भोळेपणात त्याच ऋषी मंडळीस विचारले, या माझ्या पापाला प्रायश्चित्त काय? त्यांना ऋषी म्हणाले, गंगा जर इथे भूतलावर आणलीत आणि तिच्यात स्नान केले तर तुम्ही पापमुक्त व्हाल. गौतमांना ते पटले. त्यांनी दीर्घकाळ तप केले. शंकर प्रसन्न झाले. गौतमांना वर माग असे म्हणाले. तेव्हा गौतमांनी शिवशीर्षाची गंगा अंशतः त्र्यंबकक्षेत्री प्रकट व्हावी व तीत स्नान करून सर्वांचा पापविनाश व्हावा असा वर मागितला. तेव्हा श्रीशंकरांनी तेथे गंगा अवतीर्ण केली. तिलाच गौतमी किंवा गोदावरी म्हणतात. तिच्या पात्रात स्नान केल्यास सर्व पापापासून मनुष्य मुक्त होतो असे महात्म्य आहे. श्री नृसिंह सरस्वतींनी ती तीर्थयात्रा केली आणि पुढे ते लोकांवर अनुग्रह करण्यासाठी पर्यटन करत असता मंजरिका नामक गावी आले. तेथे माधवारण्य नावाचे साधक त्यांना शरण आले. ते नृसिंह सरस्वतींचीच मानसपूजा नित्य करत असे आणि योगायोग असा की तेच साक्षात त्यांच्यासमोर प्रकट झाले. ते फारच चकित झाले. त्यांनी तत्काळ गुरूंची स्तुती केली. गुरूंनी त्यांना दत्तात्रयांचे स्वरूप दाखवले. माधवांना परमानंद झाला.
गुरूंची ते वारंवार वंदनपूर्वक स्तुती करू लागले. गुरु त्यांना म्हणाले, तुमच्या मानसपूजेमुळे भगवान दत्तगुरू तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देतील. तुम्ही ब्रह्मलोकी जाल यात शंका धरू नका. तेथून स्वामी गंगेच्या तीरावर वासब्रह्मेश्वर तीर्थास गेले. तेथे सर्व शिष्यांसहित त्यांनी स्नान केले. तेथे तीरावर पोटदुखीने फार ग्रस्त झालेले एक ब्राह्मण आले व वाळूवर गडबडा लोळू लागले. त्यांना अन्न मुळीच पचत नसे. 15 दिवसांनी किंवा महिन्याने ते जेवत, पण तेही त्यांना पचत नसे. आदल्या दिवशी ते सणाचे जेवण जास्त जेवले होते आणि आता कासावीस झाले होते. त्यांचे पोट एवढे दुखत होते की ते नदीत प्राणच द्यायच्या तयारीत होते. त्यांनी पोटावर एक शिळा बांधली होती. शंकराचे नाम घेत होते. स्वतःच्या पूर्वकर्माला दोष देत होते. जेव्हा स्वामींनी त्यांना पाहिले तेव्हा शिष्यांना ते म्हणाले, जा जा, त्यांना इकडे आणा पाहू. शिष्यांनी त्यांना जवळ आणले. स्वामी म्हणाले, अहो उगाच का प्राण टाकता? काय झाले सांगा तरी. तेव्हा त्या ब्राह्मणांनी स्वामींना आपली परिस्थिती सांगितली. स्वामी म्हणाले, एवढेच ना, तुमची व्यथा गेलीच म्हणून समजा. मजजवळ तुमच्यासाठी औषध आहे. तुम्ही एवढेच करा. आता तुम्ही मनसोक्त भोजन करा, तुमचे पोट दुखणार नाही. ते ऐकून त्या ब्राह्मणाचे मन जरा शांत झाले. तेवढ्यात त्या ग्रामाचे अधिकारी नदीतीरी आले. स्वामींपुढे त्यांनी अष्टांग नमन केले. आपले जीवन सर्वथा धन्य झाले म्हणून स्वामींची स्तुती करू लागले. स्वामींनी त्यांना नाव वगैरे विचारले. तेव्हा ते म्हणाले, माझे नाव सायनदेव आहे. मी कणंगची गावचा राहणारा. या गावात पोटासाठी नोकरी करण्याकरता आलो. यवनाच्या नोकरीत मी आहे. स्वामींना त्याने उद्धार करा, मला मुक्तिमार्गाचा उपदेश द्या वगैरे विनवणी केली. तेव्हा गुरु नृसिंह सरस्वती स्वामी म्हणाले, हे पहा, हे इथे जे ब्राह्मण आहेत त्यांना भरपूर जेवायचा उपाय मी सांगितलेला आहे. तुम्ही त्यांना उत्तम भोजन द्या. त्यांना अन्न दिले तर त्यांचा प्राण जाईल आणि मला ब्रह्महत्येचा दोष लागेल, असे त्यावर सायंदेव म्हणू लागले. तुम्ही त्याची चिंता करू नका, यांना भोजनानेच बरे वाटेल, असे स्वामी म्हणाले. सिद्ध नामधारकांना म्हणाले, नामधारका, आम्ही त्यावेळी तेथे होतो. श्री गुरूंनी असे सांगितले आणि ते स्वतः भिक्षेस गेले, तेही त्या सायंदेव विप्राच्याच घरी. तेथे सायंदेवाच्या पतिव्रता पत्नी जाखाई यांनी गुरूंचा परमादर सत्कार केला, पूजा केली आणि शिष्यासमवेत सुग्रास अन्नाचे भोजन दिले.
अत्यंत श्रेष्ठ अशा सत्संगतीत त्यांच्या पंक्तीला जे जठरशूल झालेले विप्रही होते ते गुरूंच्या आदेशाप्रमाणे नीट जेवले. त्यावेळी त्यांची पोटदुखी एकदम बरी झाली. ही गोष्ट मी स्वतः पाहिली. भोजनाच्या वेळी सायंदेवाने गुरूंबरोबर आम्हालाही वंदन केले. गुरूंनी त्यांना संतती संपत्तीचा व दीर्घायुष्याचा वैभवाचा आशीर्वाद दिला. भोजनाचा थाट काय वर्णावा. श्री गुरूंच्या सानिध्यात सर्वजण खरोखरच तृप्त झाले आणि ज्यांना अन्न म्हणून शत्रू झाले होते त्याच विप्रांना भोजन करूनच बरे वाटले. त्यांची व्याधी गेली. नामधारका, गुरूंचे चरित्र व गुरूंची लीला खरोखर अलौकिकच आहे. 13वा अध्याय समाप्त. धन्यवाद.